नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? आज ना मी IPL विषयी बोलायला उभा आहे, ना कुठल्या मॅचविषयी बोलायला उभा आहे, ना सचिन तेंडुलकरच्या वाढदिवसाविषयी बोलायला आहे. कारण त्या वाढदिवसाचा भला मोठा सेलिब्रेशनचा कार्यक्रम हा अरेंज केलेला आहे आणि तो आज संध्याकाळी होतोच आहे. त्याची तयारी जोरात चालू आहे. परंतु आज एका वेगळ्या विषयावरती बोलण्याकरता मी तुमच्यासमोर उभा आहे. हा विषय आहे माध्यमाचा, हा विषय आहे पत्रकार आणि खेळाडूंमधल्या नात्याचा. कारण गेली 30-35 वर्ष क्रीडा किंवा खास करून क्रिकेट पत्रकार म्हणून काम करत असताना 3-4 पिढ्यातील खरोखर खेळाडूंबरोबर माझे जवळचे संबंध आले. माझे गुणदोष त्यांना कळाले, त्यांचे गुणदोष मला कळाले आणि याच्या सर्वांमध्ये खेळाडू म्हणून त्यांच्यामधला असलेला, खेळाडू सोडून त्यांच्यामधला असलेला म्हणून माणूस आणि पत्रकार सोडून माझ्यामध्ये असलेला माणूस हा आम्हाला तपासून बघायची एका अर्थाने संधी मिळाली. आणि हा सर्वात मोठा प्लस पॉईंट आहे माझ्या करिअरचा की बाकीच्या लोकांना, प्रेक्षकांना फक्त तो खेळाडू म्हणून दिसतो, मला मात्र त्या खेळाडूमधला माणूस बघायची संधी मिळाली. म्हणूनच सचिन तेंडुलकर असू देत, राहुल द्रविड असू देत, सौरव गांगुली असू देत, VVS Laxman, Anil Kumble, Virendra Sehwag, मी किती नावं घेऊ आणि किती नाही, महेंद्रसिंग धोनी, किती नावं घेऊ किती नाही, असा माझ्यासमोर प्रश्न पडतो. परंतु आज जो विषय आहे तो विषय फार वेगळा आहे. कारण बरोबर 2 वर्षापूर्वी एक जबरदस्त प्रसंग हा माध्यम जगात घडलेला होता. तो प्रसंग असा होता की Wriddhiman Saha, जो भारताचा विकेटकीपर राहिलेला आहे, आत्ता तो गुजरात टायटन्सकडनं खेळतोय, त्यांनी एका पत्रकाराला, माझा मित्र जो आहे Boria Majumdar, त्याला मुलाखत देण्याची कबुली दिलेली होती, रादर त्याला अपॉइंटमेंट दिलेली होती. आणि Boria Majumdar आणि रिद्धिमान सहाचं खूप घनिष्ठ संबंध होते, जवळचे संबंध होते. कारण बोरियासुद्धा बंगाली पत्रकार आहे, कलकत्त्यात राहणारा. अर्थातच Wriddhiman Saha हा सुद्धा बंगालकडनं क्रिकेट खेळला, नंतर भारतीय संघात आला आहे. त्यामुळे दोघांमध्ये अतिशय प्रेमाचे संबंध होते. गंमत अशी झाली की IPLच्या एका ऑक्शनच्या वेळेला Boria Majumdar आणि Wriddhiman Saha यांच्यात काही बोलणी झाली आणि ती बोलणी झाल्यानंतर दोघंही एकमेकांना मित्र म्हणून मदत कशी करणार या दृष्टीने बोलाचाली झाली. त्याप्रमाणे Boria मुजुमदारनी जे शक्य ती मदत ही रिद्धिमान सहाला ऑफर केली आणि त्याच्यानंतर रिद्धिमान सहाचं गुजरात टायटन्स का कुठल्या तरी संघामध्ये निवड होणार होती, ती निवडसुद्धा झाली. आणि त्याच्यानंतर Wriddhiman Saha हा Boria मुजुमदारला त्याच्या चॅनलसाठी, रेव स्पोर्ट्स नावाचा त्यांनी चॅनल चालू केलेला होता, त्याच्यामध्ये त्याला मुलाखत देणार अशी एकंदर बोलणी झालेली होती. 8 वाजता संध्याकाळी Wriddhiman Saha त्याला मुलाखत देणार. त्या दृष्टीने बोरिया मुजुमदार जो पत्रकार होता त्यांनी संपूर्णपणे तयारी केली. कॅमेरा असेल, लाईट असेल, जागा असेल, साऊंड असेल, या सगळ्याची तयारी केली आणि त्याच्यानंतर तो वाट पाहत होता. 8चे 8:30 झाले, बोरिया मुजुमदारनी त्याला मेसेज पाठवला, नो रिप्लाय. 8:30चे 9 झाले, बोरिया मुजुमदारनी रिद्धिमान साहाला मेसेज पाठवला, नो रिप्लाय. 9:30 झाले, 10 झाले. त्याच्यानंतर बोरिया मुजुमदारचे जे सहकारी होते ते म्हणले, दादा याला काय अर्थ आहे का, एवढे तुमचे जुने संबंध, इतका तो तुम्हाला मानतो आणि तो फोनही उचलत नाही आहे, मेसेजलाही उत्तर देत नाही आहे आणि मुलाखत द्यायलाही पुढे येत नाही आहे. 10, 10:30, जवळजवळ 2.5-3 तास शांतपणे वाट बघून झाल्यानंतर मात्र बोरिया मुजुमदार हा खरोखर निराश झाला, वैतागला आणि त्याने रिद्धिमान साहाला मेसेज पाठवला की हे वागणं बरोबर नाही, हे तुझं प्रोफेशनल वागणं नाही आहे. मी अपेक्षा करत होतो की आपल्या मैत्रीचे संबंध बघता तू दिलेला शब्द पाळशील, मुलाखतीसाठी येशील, परंतु तू तसं केलेलं नाहीस आणि ही गोष्ट मी लाईटली घेणार नाही, असा वैयक्तिक व्हॉट्सअपवरती मेसेज बोरिया मुजुमदारनी रिद्धिमान साहाला पाठवला. रिद्धिमान साहानी बोरिया मुजुमदारला उत्तर देण्याच्या ऐवजी किंवा मुलाखत दिलेली, कबूल केलेली मुलाखत देण्याच्या ऐवजी त्याचा स्क्रीनशॉट काढला आणि ट्विट केलं की बघा पत्रकार हे कसे खेळाडूंना त्रास देतात, छळ करतात, मुलाखत देण्यासाठी पाठीमागं लागतात, ती दिली नाही की धमकावतात कसे. झालं, रान पेटलं अक्षरशः. माध्यमातल्या लोकांनी आणि खास करून जनसामान्यांनी ही गोष्ट लाईटली घेतली नाही. त्याचबरोबर रिद्धिमान साहा अखेर इंटरनॅशनल प्लेअर असल्यामुळे सगळ्या खेळाडूंनी मात्र बोरियाला दोषी ठरवत रिद्धिमान साहाची संपूर्णपणे बाजू घेतली. परिणाम असा झाला की याच्यावरती सोशल मीडियावरती नाट्य रंगलं आणि बोरिया मुजुमदारला शिव्यांची लाखोली वाहिली. मी म्हणतो पत्रकार म्हणून कधी कधी अशा गोष्टी घडतात, पत्रकारांना या गोष्टीची तयारी ठेवायला लागते. त्याला त्रास झाला ही गोष्ट ही आपण एक सेकंद बाजूला ठेवूयात. त्याच्याबरोबर त्याच्या आईला, त्याच्या बायकोला, त्याच्या मुलीला हे सुद्धा नेटिझन्सनी टार्गेट केलं आणि शिव्यांची लाखोली वाहिली, अक्षरशः लाखोली वाहिली. आणि याचा परिणाम असा झाला की ते कुटुंब निराशेच्या गर्तेत लोटलं गेलं. BCCIनी या गोष्टीची दखल घेतली. अर्थातच खेळाडूंनी जशी रिद्धिमान साहाची बाजू घेतली तशी BCCIनी सुद्धा रिद्धिमान साहाची बाजू घेतली. बोरिया मुजुमदारला त्याची बाजू मांडायची संधी न देता BCCIनी 2 वर्षाची बंदी बोरिया मुजुमदारवरती ठोठावली गेली. ती 2 वर्षाची बंदी ही 22 तारखेला संपली, आत्ताच्या 22 एप्रिलला संपली. आणि त्याच्यानंतर बोरिया मुजुमदारनी आपलं जे म्हणणं आहे ते a social media trial ban नावाच्या एका पुस्तकामध्ये सगळ्या गोष्टी सविस्तरपणे लिहून आपलं मत जाहीरपणे मांडलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये रिद्धिमान साहा हा अनप्रोफेशनली कसा वागला, त्यांनी टाईमलाईनचे, डेटलाईनचे सगळ्या गोष्टी चेंज करून ट्विटरमध्ये त्यांनी पाठवलेल्या मेसेजचा वापर कसा केला हा धडधडीत प्रकार त्यांनी मांडलेला आहे. याच्यानंतर दोनच मार्ग निघतात. एक म्हणजे जर का बोरिया मुजुमदार अजूनही खोटं बोलत असेल, एक सेकंद असं धरा, पुस्तक लिहिलंय याचा अर्थ तो खोटं बोलू शकणार नाही, कारण दरवेळेला माझं असं स्पष्ट मत आहे, पत्रकारच चुकत असतात असं नाही. पत्रकार जशी माणसं आहेत चुका करू शकतात, तसे खेळाडूसुद्धा माणसं आहेत आणि तीसुद्धा चुका करू शकतात, असं माझं स्पष्ट मत आहे. खेळाडूंनी केलेल्या चुकासुद्धा मी बघितलेल्या आहेत, खेळाडूंचं अनप्रोफेशनल वागणंसुद्धा मी अनुभवलेलं आहे. त्यामुळे या गोष्टी मी तुम्हाला ठासून सांगतोय. त्यामुळे जर का एक सेकंद असं धरा, डेव्हिल्स ॲडव्होकेट, की बोरिया मुजुमदार चूक करत असेल तर रिद्धिमान सहानी अब्रू नुकसानीचा दावा त्याच्याविरुद्ध ठोठावला पाहिजे. मला वाटतं रिद्धिमान सहामध्ये तेवढी हिंमत असेल की नाही, मला तरी खात्री वाटत नाही, कारण बोरिया मुजुमदारनी पुस्तक लिहून या गोष्टी मांडलेल्या आहेत, ही हिंमत त्यांनी एका अर्थाने केलेली आहे. आणि जर रिद्धिमान सहानी या चुका केलेल्या असतील ज्या बोरिया मुजुमदारनी या पुस्तकामध्ये मांडलेल्या आहेत, मी परत त्याचा कव्हरचा फोटो तुम्हाला दाखवतोय, या पुस्तकातनं त्यांनी मांडलेल्या गोष्टी खऱ्या असल्या तर रिद्धिमान सहाला माफी मागायला पाहिजे, 100% माफी मागायला पाहिजे, त्याच्यात काहीच गैर नाही. जर का तुमच्यातनं चूक घडली असेल, काही गैरसमज झाले असतील, तर तुम्ही एखाद्याला असं सोशल मीडिया ट्रायलला तोंड द्यायला लावणं ही गोष्ट बरोबर नाही. कारण गेले 2 वर्ष बोरिया मुजुमदारनी ज्या पद्धतीने मीडियाचा बॅकलॅश सहन केला आहे, चाहत्यांचा बॅकलॅश सहन केला आहे, शिव्यांची लाखोली सहन केली आहे, ज्याला तो जबाबदार होता असं मी म्हणणार नाही. त्यामुळे जर त्याची चूक नसताना त्याला या गोष्टी सहन करायला लागत असतील तर त्याचा उत्तर हे रिद्धिमान सहानी द्यायला पाहिजे, कारण खेळाडू जरी तो असला तरी अखेर तो माणूस आहे. त्यामुळे काय होतं हे बघायला मला उत्सुकता आहे, कारण दरवेळेला कित्येक वेळेला खेळाडू म्हणतात मीडियानी चुकीचं कोट केलं, मीडिया चुकीचा आहे, मीडिया नालायक आहे. दरवेळेला मीडिया नालायक असतो असं अजिबात नाही आहे, खेळाडूसुद्धा चुका करतात, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. त्यामुळे हे पुस्तक वाचून झाल्यानंतर, याच्यातले सगळे तपशील बघितल्यानंतर मैं इतना ही कहना चाहूँगा कि बोरिया मुजुमदार ने जो अपनी बात है वो बुक लिख के बिल्कुल सामने सामने लिख दी है, और दूसरी तरफ रिद्धिमान साहा को अगर ये बात झूठी लगती है तो उसको ये साबित करनी चाहिए और डिफॉमेशन केस बोरिया के ऊपर दागना चाहिए. अगर वैसा नहीं है, मेरे ख्याल में वैसा नहीं है, अगर वैसा नहीं है तो Wriddhiman Saha should apologise Boria Majumdar, क्योंकि मीडिया का ये ट्रायल एक केस हिस्ट्री बनने वाला है, इतना ही मेरा कहना है. त्यामुळे तुम्हाला जर का आवड असेल माध्यमांमध्ये गोष्टी कशा घडतात, खेळाडू आणि पत्रकारांचं नातं कसं असतं, या सगळ्या गोष्टींची जर का तुम्हाला उत्सुकता असेल तर हे पुस्तक मी परत एकदा कव्हर दाखवतो त्याचं, social media trial band, Boria मुजुमदारनी लिहिलेलं, हे जरूर वाचा. कारण माध्यमांकरता सुद्धा ही केस स्टडी आहे, खेळाडूंकरता सुद्धा ही एक केस स्टडी आहे. Bye bye.